जाणीवपूर्वक मोक्याच्या जागा खरेदी करून शेतकऱ्यांची अडवणूक, तहसीलदार यांनी शेतकऱ्यांसाठी रस्ता खुला करावा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुरंदर पाटील. कोरोची येथील जिल्हा मार्ग 102 आणि ग्रामीण मार्ग 98 यांना जोडणारा गट नंबर 985 मधून जाणारा रस्ता खुला करून द्यावा. सदरचा रस्ता वर्षानुवर्ष वहिवाटीखाली आहे. काही लोक जाणीवपूर्वक मोक्याच्या जागा खरेदी करून शेतकऱ्यांची अडवणूक करण्याचा प्रयत्न करत आहेत. सदर प्रकाराला तहसीलदार यांनी शेतकऱ्यांसाठी रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुरंदर पाटील यांनी केली आहे.
कोरोची येथील सागर नरसगोंडा पाटील यांनी जिल्हा मार्ग 102 व ग्रामीण मार्ग 98 यांना जोडणारा गट नंबर 985 मधून जाणारा रस्ता हा 100 वर्षापूर्वीपासून वहिवाटीस आहे. सध्या सदरचा रस्ता अडवण्याचं काम सुरू असून सदरचा रस्ता खुला करून पूर्वीप्रमाणेच वहिवाटीसाठी खुला करावा असा दावा अप्पर तहसीलदार यांच्याकडे केला आहे. सदर दाव्याप्रमाणे स्थळ पाहणी करण्याकरिता अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने हे जागेवर आले असता शेतकऱ्यांनी त्यांना घेराव घातला. दोन रस्त्यांना जोडणारा हा मधला रस्ता पूर्वीपासून वहिवाटीस आहे. सदर रस्त्यावरूनच 100 ते 200 शेतकऱ्यांचे जाण्याचे सुरू आहे. रस्ता बंद झाल्यास शेतकऱ्यांना जाणं येणं अवघड होणार आहे. त्यामुळे सदर रस्ता वहिवाटीस पूर्वीप्रमाणेच खुला करावा अशी मागणी केली.
आज तारीख 16 अपर तहसीलदार मान्य सुनीलजी शेरखाने यांच्या उपस्थितीमध्ये कोरोची प्रमुख जिल्हा मार्ग कोरोची ते तिळवणी मार्ग क्रमांक 102 आणि ग्रामीण मार्ग 98 याला जोडणारा गट नंबर 985 मध्ये जाणारा दक्षिण उत्तर वहिवाटीचा रस्ता या ठिकाणी या रस्त्याचा स्थळपाणी पंचनामा या ठिकाणी झालेला आहे. वस्तुस्थिती त्या ठिकाणी सगळी घेतलेली आहे. काही छायाचित्रसुद्धा घेतलेले आहेत. पंचाच्या समक्ष अर्ज वाचून दाखवलेला आहे आणि जाणीवपूर्वक या ठिकाणी कोरोचीमध्ये शहराला लागून कोरोची असल्यामुळं काही मोक्याच्या जागा, मोक्याच्या लोकेशनच्या जागा या ठिकाणी ॲक्वायर करून संबंधित पलीकडल्या सगळ्या शेतकऱ्यांची अडवणूक करण्याचा एक मोठा घाट या ठिकाणी घातलेला जात आहे आणि त्यातीलच हा एक उदाहरणादाखल नमुना आहे. याच्या व्यतिरिक्त सुद्धा कोरोचीमध्ये अशा पद्धतीनं ब्लॉक केलेले अनेक रस्ते आहेत. माझी या निमित्तानं मीडियाच्या माध्यमातून शेरखाने साहेबांना, अपर तहसीलदार, तहसीलदार, प्रांत आणि जिल्हाधिकाऱ्यांना यांना माझी खास करून सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे की अशा पद्धतीनं शहराला लागून असलेल्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या असलेल्या अडचणीला त्या ठिकाणी अर्ज त्या ठिकाणी सहानुभूतीपूर्वक विचार करून हा निकाली सगळे अर्ज त्या ठिकाणी काढण्यात यावे आणि सगळ्या शेतकऱ्यांना न्यायाची भूमिका त्या ठिकाणी देण्यात यावी.
यावेळी जागेवर असणाऱ्या वस्तुस्थितीची अप्पर तहसीलदार यांनी पाहणी करत अहवाल तयार केला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.